आज झोपडपट्टी संघाचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र सुजित काटे, त्याचबरोबर एक पोलादी ताकद त्यांच्या पाठीशी उभे करणारे आमचे सहकारी मित्र सुरेश मामा पवार, त्याचबरोबर याच्यामध्ये काम करणारे आमचे जिवलग मित्र सन्माननीय रवींद्र सदामते साहेब, त्याचबरोबर दरिबा बंडकर आणि आमच्या लाडक्या अनेक वर्ष चळवळीमध्ये आमच्याबरोबर आणि सर्व सामाजिक कार्याचे विषय घेऊन जे जे सामाजिक कार्यकर्ते आजपर्यंत आवाज उठवत राहिले त्या ठिकाणी पक्ष पाठी न बघता ते प्रश्न मार्गी लागावेत या प्रामाणिक उद्देशाने सपोर्ट करणारे आमच्या वाघमारे साहेब, त्याचबरोबर आमचे कांबळे, त्याचबरोबर हा हा श्रीकांत वाघमोडे, अर्जुनराव वगैरे सर्व आणि मित्र बंधू आणि भगिनी. एक दिवस असा होता की सुरेश बाबा आणि सुजित काटे हे दोघंही माझ्याकडे आले, दादा आम्हाला एक सामाजिक कार्य या समाजामध्ये नेटानं उभं करायचं आहे. तर त्यांना त्यावेळेला मी सांगितलं की तुम्ही झोपडपट्टीचा विषय घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही उडी घ्या. तर त्यांना दोन हजार दोन पासूनचे दोन हजार चौदा पासूनचे अनेक शासन निर्णय असतील, अनेक हायकोर्टाचे निर्णय असतील, याची संपूर्ण त्यांना माहिती दिली आणि त्याच्या आधारे या राज्यामधल्या नगरपालिकांनी महानगरपालिकांनी त्या हायकोर्टच्या निर्णयाची काटेकोरपणे अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगातून आज यांना बऱ्यापैकी सुजित काटे, सुरेश मामा यांच्या सगळ्या टीमनं यापूर्वी अनेक झोपडपट्टींचं रेखांकन करायला भाग पाडलं, त्याला नंबरिंग देण्यासाठी भाग पाडलं. आता विषय राहिला की त्यांची नावं आणि त्यांचं क्षेत्र हे त्या त्या झोपडपट्टी धारकांच्या नावावरती सातबाऱ्यावरती नोंद होणं हा विषय बाकी राहिलेला आहे. आणि हा अत्यंत गोरगरिबांचा जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन आज ही मुलं पुढे आलेले आहेत. त्यांना आमची तर जय हिंद सेनेचं एक पक्षप्रमुख या नात्यानं माझा त्यांना कायमस्वरूपीच पाठिंबा आहे. आणि या ठिकाणी गेले तीन चार दिवस झालं या महापालिका प्रशासनानं हे आंदोलन पाक वेठीस धरलेलं आहे. मी आयुक्त गुप्ता यांना सांगू इच्छितो की आज हे यांनी जे उपोषण चालू केलेलं आहे, त्यांची जी मागणी आहे ही काय मनाची मागणी नाही आहे. ज्या हायकोर्टाने, या राज्याच्या हायकोर्टाने, खंडपीठाने अनेक निर्णय दिलेले आहेत, त्या निर्णयाच्या चाकोरीत बसून यांनी मागणी रास्त केलेली आहे. जर आपण या निर्णयामध्ये जर गाफीलपणे जर यांच्याकडे कानाडोळा जाणून बुजून जर करत असाल तर या आयुक्त गुप्ताला माझं आव्हान आहे की या केसमध्ये आजच्या आज सायंकाळपर्यंत आपण निर्णय जाहीर करावा, अन्यथा मुंबई हायकोर्टाने औरंगाबाद खंडपीठाचा आपण अवमान करताय म्हणून जय हिंद सेना तुमच्या विरोधात मानहानीचा गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगू इच्छितो. कारण यांनी नागरिकांचे हक्क मागायला या ठिकाणी आंदोलन करावे लागते, हे दुर्दैव आहे. आणि आयुक्त गुप्ता यांचा इतर विभागामध्ये प्रचंड भ्रष्टाचार चाललेला आहे, जनतेला कुठल्याही खात्यामध्ये न्याय मिळत नाही आहे आणि यांनी या ठिकाणी आपापल्या कार्यालयामध्ये असे वसुली अधिकारी नेमून एक एजंट कधी मोठ्या प्रमाणात चालू केलेला आहे, त्याच्याकडे मात्र या आयुक्तांचं लक्ष आहे. मात्र ज्या नागरिकांच्या प्रश्नांसाठी जे खऱ्या अर्थानं या सुजित काटेसारखी माणसं, सामाजिक कार्यकर्ते हे पुढे येत आहेत, यांना वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही आहे. या आयुक्त गुप्ता या मूर्ख आयुक्ताला मी एवढं सांगू इच्छितो, तात्काळ तुम्ही याच्यावरती अजून आम्ही पूर्ण ताकदीनं अजून उतरायचं आहे, त्याच्या आतच तुम्ही निर्णय घ्या, याच्यात तुमची भलाई आहे, अन्यथा या कायदेशीर लढ्याला तुम्हाला आव्हान पेलणार नाही, असंच मी या ठिकाणी तुम्हाला आव्हान देतो. आणि तात्काळ हा विषय त्यांनी मार्गी लावावा आणि इथल्या इथं संपवावा, एवढंच मी त्यांना आव्हान करतो आणि इथं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.